नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज दहा मे म्हणजेच दहा पाच दोन हजार चोवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या मार्केटमध्ये पहिला सत्र म्हणजे सकाळच्या सत्राला उन्हाळी कांद्याचा काय बाजारभाव होता, त्याचबरोबर काय आवक होती याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, आज दहा मे दोन हजार चोवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या मार्केटमध्ये सकाळ सत्राच्या लिलावामध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती एक्केचाळीस वाहनांची. कमीत कमी रेट हा तेराशे रुपयापासून जास्तीत जास्त अठराशे रुपये आणि सर्वसाधारण चौदाशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला लासलगाव मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, इतर दिवसांच्या तुलनेत जर आजच्या मार्केटचा जर आपण विचार केला तर यामध्ये उन्हाळी कांद्याचा जो भाव होता हा स्थिर बघायला मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.